गंगाखेड तालुक्यातील पिंपळदरी ते सुपा दरम्यान मोटरसायकलचा पिछा करून डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकून लुटणाऱ्या दोन जणांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलं असून या प्रकरणी पिंपळदरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फेब्रुवारी महिन्यातील बावीस तारखेला फायनान्स कंपनीची वसुली करून कंपनीचे कर्मचारी गंगाखेडकडे येत होते. त्यावेळी मोटरसायकलवर मागे येऊन दोन जणांनी त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकत त्यांच्याकडील नगदी रोकड आणि इतर साहित्य पळवून नेले होते. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने सापळा रचत अटक केली आहे. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक गोरबाण, सह पोलीस निरीक्षक पी डी भारतीय, सह पोलीस निरीक्षक दिनेश सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, अजित बिराजदार, अंमलदार दिलावर खान, बाळासाहेब तुपसुंदरे, रवी जाधव, विलास सातपुते, विष्णू चव्हाण, राहुल परसोडे, शेख रफिक, निलेश परसोडे, परसराम गायकवाड, शेख इम्रान यांनी सहभाग नोंदवला होता. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, D L P news, Gangakhed.